चांदूर बाजार तालुक्यातील तळवेल येथील महिला आरोग्य अधिकारीला शरीर सुखाची मागणी करण्यात आली. या महिला अधिकारीने या संदर्भात पोलिसांकडे तक्रार देखील केली, परंतु पोलिसांनी कारवाई न केल्याने तीन डॉक्टरांच्या विरोधात या महिलेने ग्रामीण police अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. आपल्याला सतत मानसिक त्रास दिला जात असल्याची तक्रार या महिलेची आहे. मानसिक त्रास दिला जात असल्याने या महिलेवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू होते. तेथून निघून अचानक ही महिला सरळ police अधीक्षक कार्यालयात आली व अंगावर पेट्रोल घेतलं. मात्र महिला पोलिसांनी तिचा प्रयत्न हाणून पाडला. फिर्यादी डॉक्टर महिलेचा मोठा आक्रोश येथे सुरू होता. तिने पत्रकारांना आपबीती सांगितली आहे. तळवेल येथील वैद्यकीय अधिकारी आपल्याला शरीर सुखाची मागणी करतात व त्यांना तेथील महिला वैद्यकीय अधिकारी सपोर्ट करतात, अशी ही तक्रार या महिलेची आहे. नुकताच जागतिक महिला दिन साजरा झालेला आहे. महिलांकरता विविध कार्यक्रम घेतले जातात, महिलांसाठी विविध कायदे देखील आहेत, परंतु ज्या ठिकाणी महिला काम करते त्या ठिकाणचं वातावरण कितपत सुरक्षित आहे हे या घटनेवरून दिसून येतं. क्वार्टरबद्दल, नोकरीबद्दल या महिलेला नेहमीच त्रास दिला जात होता असं तिनं सांगितलं आहे.
मी एक वैद्यकीय अधिकारी आहे आणि मी बावीस दोन दोन हजार एकोणीसपासून प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कार्यरत आहे. स्थळ नाही सांगत मी सध्या. आणि त्याच्यानंतर मग मला तिथे बावीस तारखेपासून D H O doctor Asole आणि डॉक्टर हेमंत फुके यांच्या थ्रू मला शारीरिक सुखाची आणि सहवासाची मागणी केली जाते. आणि डॉक्टर भगत ज्या तालुका Aarogy Adhikari आहे त्यांनी मला जबरदस्तीने क्वार्टरवर पाठवलं. त्याची साफसफाई नव्हती, लाईट नव्हता, तरीसुद्धा त्यांनी मला जबरदस्तीने त्या क्वार्टरवर राहायला बाध्य केले आणि चार चार पाच पाच ड्युट्या करायला बाध्य केले. मी टेम्पररी असल्यामुळे मला प्रायव्हेट प्रॅक्टिस अलाउड असूनही मी माझा प्रायव्हेट दवाखाना पंधरा दिवसापासून उघडला नाही आहे. माझ्याजवळ शंभर रुपये पण सुद्धा बाकी नाही आहे. आणि एवढं असताना सुद्धा मी ड्युट्या करत असताना सुद्धा त्यांनी माझ्यावर विनयभंग करायचा प्रयत्न केला. आणि ड्युटी माझ्या स्वखर्चाने मी लाईन आणली, सर्व केलं. आणि जेव्हा मग मी राठीजी होते तिथले फार्मॅसिस्ट, त्यांना मी भाऊ मानते, तर त्यांच्यासोबत आम्ही मेकॅनिककडे गेलो तर राठीजी मला म्हणाले, तुम हमको खुश रखो हम तुमको खुश रखेंगे. मला त्यांचा अर्थच नाही समजला, मी हसण्यावर नेलं. पण नंतर जेव्हा तो रामेश्वर आठवले म्हणून मेकॅनिक काम करत होता त्यावेळेला त्यांनी माझा हात धरला किचनमध्ये येऊन, तर मी असं त्यांच्याकडे पाहून हात झटकला आणि मला खूप घाम यायला लागला. तर बेडवर येऊन बसले हॉलवर, तर त्यांनी मला ढ ढकललं पलंगावर. तर मी तिथून पळून बाहेर आली आणि ओपीडीत निघून गेले. आणि नंतर मग मी राठीजींविरुद्ध दुसऱ्या कारणाने दोन पाणी कंप्लेंट दिली अकरा तारखेला बाबूजवळ. आणि फु फुके सरांना कळवलं की मी अशी अशी कंप्लेंट दिली आहे म्हणून, म्हणजे त्यांनी माझा निरादर केला वगैरे असं नाही लिहिलं त्याच्यात, माझं ऐकलं नाही वगैरे. तर ती नोटीस त्यांनी गहाळ केली आणि त्याला गायब केलं. तो आठ ते बारा होता अकरा तारखेला आणि त्याच्यानंतर त्याला गायब करून दिलं. ते तो सुट्टीवर टाकून निघून गेला, राजेंद्र राठी, शिरजगाव कसबा फार्मॅसिस्ट.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर माझ्यावर पूर्ण सत्र चालू झालं. खोट्या नाट्या कंप्लेंट, सर्व कर्मचाऱ्यांचं संगनमत करून एकाच पेपरवर साईन घेऊन टी एम ओ मॅडमनी मला बोलावलं सुद्धा नाही एक्सप्लेनेशनसाठी आणि डायरेक्ट मला डी एच ओचं लेटर आलं की तुम्ही तीन दिवसाच्या आत जर एक्सप्लेनेशन दिलं नाही तर तुम्ही तुमची जी ही तात्पुरती सेवा आहे ती रद्द करण्यात येईल. मला हे लेटर तेरा तारखेला मिळालं. I was already took appointment with doctor Mahalle, तुम्ही कन्फर्म करू शकता. पहिल्या दिवशी रात्री मी तिथे न जाता पहिले डी एच ओ ऑफिसला गेले, मी एक्सप्लेनेशन दिलं. डी एच ओ नादारद होते. ए डी एच ओशी बोलली, तो इकडे पहा तिकडे पहा, काहीच लक्ष नाही दिलं. मी रिटर्नमध्ये केलं, ओ सी घेतली आणि तेरा तारखेला दोन म वाजता मी तिथून निघून महल्ले कडा सरांकडे ॲडमिट झाली. चौदाला माझं रेडियंटला अँजिओ ग्रा ग्राफी झालं, नॉर्मल होतं. चेस्ट पेन आणि बी पी खूप वाढलेलं होतं, इंजेक्शन इन्सुलिनवर टाकण्यात आलं. चौदाला मी क्वार्टरवर आली, एक्सटेंडेड लीव्ह टाकली सतरा तारखेपर्यंत. मला पंधरा तारखेला कार्यमुक्त करण्यात आलं, माहीत नव्हतं. सोळा तारखेला तिथे कोणताही मेडिकल ऑफिसर नव्हता, मीडिया कव्हर करत होती. मी म्हटलं विनंती करते, मी सुट्टीवर आहे तरी मी पेशंट काढते. मी बावीस पेशंट काढले आणि मला पंधराला कार्यमुक्त करण्यात आलं. तर मी बावीस पेशंट प प टाक पाहिल्यानंतर माझी तब्येत बिघडली, माझ्या मुलीची गाडी सुटली. मी परत महल्ले सरांकडे गेली आणि मी परत येते तर काय, माझ्या क्वार्टरवर गुन्हेगारासारखी नोटीस चिपकवलेली होती, तुम्हाला कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे दुपारनंतर पंधराला आणि तुम्ही आता निघू शकता आणि क्वार्टर चोवीस तासाच्या आत जर तुम्ही खाली नाही केलं तर तुमचं सामान फेकून देण्यात येईल आणि तुमच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. हे पाहिल्याबरोबर मी गावातल्या काही प्रतिष्ठित व्यक्ती जसे हर्षद काळे वगैरे यांना बोलावलं. प्रहारचे कार्यकर्ते आले, त्यांनी घेराबंदी केली आणि म्हणे आम्ही पी एस सीला लॉक करतो, एवढ्या चांगल्या मॅडमला तुम्ही असा त्रास देऊ शकत नाही. त्यावर तालुका आरोग्य अधिकारी बोलली मी लगेच येते ना तिथे, तुम्ही कसंच काहीच करू. तरी तालुका Aarogy Adhikari आली, फुके मात्र आला नाही, तो लपून बसला. म्हणजे तालुका आरोग्य अधिकारी मी हजर असताना डॉक्टर फुके मात्र गैरहजर होता. मग सर्व गावकरी म्हणाले का हो मॅडम तुम्ही एवढ्या सिनियर आणि एवढे सर्व हजर असताना हा असा अनादर करतो, त्याला बोलवा. त्याला वारंवार फोन करून तिसऱ्या फोनवर तो आला घाबरट कुत्रा, आणि आल्यावर त्यांनी इतकं पॉलिटिक्स खेळलं की माझा पूर्ण डाव पलटवून लावला. कारण he is highly politician and I am straight forward. तो म्हणाला ही माझ्या मुलीसारखी आहे, हिने एम बी बी एस केलं आहे, ही खूप हुशार आहे, ही खूप टॅलेंटेड आहे, हिने डोक्याचा वापर दुसरीकडे केला आहे आणि आजपासून हिला कार्यमुक्त करण्यात आल्यामुळे ही सामान्य नागरिक आहे, ही माझ्या स्टाफशी बोलणार नाही, ही माझ्या पी एस सीमध्ये येणार नाही आणि तुम्हाला जे काही करायचं असेल म्हणे गावकऱ्याला म्हणे ह्या डी एच ओकडे जाईल. आता मी डी एच ओकडे गेली तर काय झालं असतं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. म्हणून मी मग ठरवलं की आता मला डी एच ओशी काही घेणं देणं नाही. होल नाईट विचार केला, एकटी राहिली क्वार्टरला आणि दुसऱ्या दिवशी अर्ली मॉर्निंग police स्टेशनला जाऊन संध्याकाळपर्यंत एफ आय आर दर्ज करवला. That's all.
काय मागणी आहे आता आपली?
आता मागणी माझी या चारही ऑफिसरला गजाआड झाले पाहिजे चोवीस तासात आणि त्यांच्या पूर्ण नोकरी जाऊन सस्पेंड करायला पाहिजे, त्यांना कोणताही लाभ नाही मिळाला पाहिजे.
काय वाटते आपण तक्रार केल्यानंतर पोलिसांनी सहकार्य केलं, काय कारवाई केली असं वाट- काय वाटते आपल्याला?
जास्त नाही, सहकार्य तर नाही केलं, पण जोपर्यंत एफ आय आर दर्ज केला तोपर्यंत सहकार्य केलं.
मी S D P O Tadvi सरांची मदत घेऊन आणि सोळंके सरांनी तोपर्यंत माझं खूप सहकार्य केलं, पण आता काहीच करत नाही आहे. आणि police स्टेशनला बाकी अधिकारी सहकार्य करत नव्हते. तिथे एक लेडीज कॉन्स्टेबल होती, तिने माझा पदोपदी अपमान केला, खूप रफ बोलली माझ्याशी. मी तिला रागवली सुद्धा. मी जेव्हा परत आली एफ आय आर घेण्यासाठी तर मला चक्कर येत होते, चेस्ट पेन होत होतं. म्हटलं बाथरूमपर्यंत चलता का, खूप दूर आहे बाथरूम. मी नाही येत म्हणे, सतरा कामं पडली आहे. मी आई गा आई गा करत होती, चेस्ट पेन होत होतं, ॲम्ब्युलन्स बोलावलेली होती. तिने मला पाणी द्यायलाही नकार दिला. तिचं नाव मी तुम्हाला उद्या सांगते, ज्योत्स्ना का काहीतरी आहे, कॉन्स्टेबल का काय आहे ती माहीत नाही. मला कॉम्प्युटरवर बसते. तिने दहा ते पंधरा वेळा माझ्याशी उद्धटपणा केला, पण सर म्हणत होते जाऊ दे ना मॅडम, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नका
ठीक.
केलेले आहे, तरीसुद्धा कारवाई नाही झाली. दुसरं नंबर टू, तळवेलवर एक्सपेक्टेड होतं डॉक्टर फुके काम करत होते, पण आता त्या डॉक्टर स्वाती म्हणून कोणी काम करत आहे तळवेलमध्ये, फुके सर नादारद आहे. याचा अर्थ त्यांनी त्यांना पळवून लावलेला आहे असं मला वाटलं. म्हणून मला खूप अत्यवस्थ झालं. मला एन I C यूमध्ये हलवण्यात आलं, पण मी ट्रीटमेंट द्यायला नकार दिला आणि तिथे कोणालाही न सांगता एका सिस्टरला सांगून मी पळून आली, कारण मला एस पी सरांना भेटणं जरुरी होतं. तर एस पी सरांच्याच चेंबरमध्ये मला जाऊ नाही दिलं आणि सर नाही आहेत.
नाही, सध्या आहेच नाही.
That's all.